गुड इव्हनिंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. बाळाचा नेम सेरेमनी एकदम मस्त झाला. खूप जणांना बाळाचं नाव सुद्धा आवडलं. आपण त्याचं नाव माहीर ठेवलं आहे. त्यासोबतच खूप सारे पाहुणे आपल्या घरी आले होते. अर्धे पाहुणे दोन तीन दिवस राहिले आणि अर्धे त्याच दिवशी निघून गेले. पण दोन तीन दिवस नाशिकची आपली सर्व फॅमिली राहिली होती. त्या दोन तीन दिवसात बाळाला इतका माहोल बनून गेला की प्रत्येकजण त्याला नुसतं कडेवर उचलून घ्यायचं. आणि आता ते गेले तर घरात नुसतं सुनं सुनं झालंय, आम्हाला एकदम एकटं झालंय. असं वाटतंय की नाही का ते खूप जास्त पाहुणे येतात, खूप घरात कल्ला असतो आणि ते सगळे निघून गेल्यावर घर अचानक सुनं होऊन जातं. तर सेम तसंच आमच्यासोबत बाळाला सुद्धा तसं खूप होतंय आणि खूप एकटेपणा वाटतोय. तर मग म्हटलं चला, Priya पण थोड्या वेळ झोपली आहे, रेस्ट करते, तिचं डोकं दुखत होतं. आणि त्याच्यानंतर मग आपण मम्मीकडे जाऊ. थोडंसं ॲटलिस्ट माणसांमध्ये गेल्यानंतर बरं वाटतं जरा, म्हणजे आपलं नाही का म्हणतो माइंड फ्रेश होऊन जातं. आणि बाळाला सुद्धा कलकल कलकल जवळ असले ना तर त्याला आनंद होतोय. आणि जसे ते गेले तसं सकाळपासून तर आत्तापर्यंत पूर्ण बाळ मस्त एकदम म्हणजे बघतंय, असं एकटक बघतंय कोण कुठे गेले, इतक्यात गायब कुठे झाले म्हणून. सो आता चला मी पहिले Priyaला उठवतो आणि बघू, तिची तब्येत पण थोडीशी ठीक नाही आहे. तिला पण म्हटलं चल थोडं बघूया आपण माणसांमध्ये बोलू, मस्त सगळ्यांमध्ये गेलं तर ती पण जरा थोडीशी डायव्हर्ट होऊन जाईल. आमच्या बबडी बघा थंडी वाढली आहे त्यामुळे कान टोपी घातली आहे. हे बघा मस्त कलर वेगवेगळा झाला. ॲक्च्युली ह्याच कलरची पॅन्ट पण आहे, पण ती आता ओली आहे म्हणून मग ब्लू कलरची घातली. आणि बाळाची मम्मी अजून झोपलेलीच वाटतं. थांबा मी बाळाची मम्मीला उठवतो. Priya, ओ Priya madam, Priya madam उठा, संध्याकाळ झाली बाबड्या, उठा उठा उठा, इतक्या वेळ कोणी झोपतं का?
हम्म. प्रीतू, माझी रात्री झोप नाही होती, तुम्हाला माहिती आहे ना.
Yes I know, I can understand. बाळामुळे दोन दोन तासाला उठावं लागतं रात्रभर आणि बाळाला झोपवायला एक तास जातो, त्याच्यामुळे एक तासाच झोप होती. जाऊ दे.
रोज तो किती अडीच ते तीन वाजता झोपतो, रोज अडीच तीनला कधी. आता तर काही काही दिवसांनी चार वाजेपर्यंत, पाच वाजता झोपायला नको. म्हणून मी Pritam आता तिकडे बाळाजवळ होते, त्याला झोपी लावलेली, तो उठला का?
हम्म हो सो तू उठ, काय होतंय, मूड ऑफ आहे काय?
डोकं दुखतंय प्रीतू, झोप होत नाही, डोळ्यांची पण खूप आग होती रात्रभर. दिवसा पण कामांमध्ये दिवस चालला आणि रात्रीला पण.
ह्या सिच्युएशनला मी काय केलं पाहिजे? डोकं देऊ दाबून?
डोकं तुम्ही दाबून देतील, डोळ्यांची आग मारते, ड्रॉप आणता का?
मग माझा मसाजर वापर ना डोळ्याचा. तू एकदा त्यांनी मसाज घे, तुला खरंच खूप रिलीफ वाटेल.
ते मसाजमध्ये खरंच आराम पडेल का? कारण माझे डोळे ना असं ड्राय ड्राय वाटतं कंटिन्यू, आणि डार्क सर्कल बघा किती येत चालले.
एक ऐक ऐक ना, मी तेच सांगतो, मला समजते तुझी सिच्युएशन.
द्या मग.
थांब मी आणतो लगेच. अरे माझं सोनं माझं सोनं ना आमच्या बाळ आता मी नव्हतो तिकडे लगेच खाली घुसला होता. Priya इकडे ये ना Priya, मी इकडे मसाज देतो तुला करून, कारण आहे ना बाळाकडे इकडे थांबावं लागेल. मी तुझ्याकडे आलो तर बघ डायरेक्ट खाली गेला होता याच्या.
प्रीतू, तुझ्याकडे लक्ष देत जा यार.
एक तर थंडीमुळे ना फरशी खूप हे झालेली आहे. सॉरी बाबुडी, सॉरी सॉरी सोना, सॉरी सॉरी.
सॉक्स कुठे त्याचा?
सर्दी पण आहे ना त्याला, त्याची सर्दी जात नाहीये. वाचलं माझं बाळ खूप. एक तर ते ना फरशी खूप थंड आहे आणि त्याच्यामुळे ना ते खाली चाललं होतं.
आणतो. मस्त मायलेक खेळू राहिले दोघं. हे घे, हे बाळाचे सॉक्स आणि हे तुझं I massager.
आता लावून द्या ना.
लावतो लगेच. बाय the way, हे आहे अगारोचं I massager. दिसायला एकदम व्हिजन प्रो सारखा आहे, बट आहे अगारोचा.
ते बसेल का माझ्या डोक्याला पण?
कोणत्याही हेड शेपला फिट होऊ शकतं, याचं टेन्शन नाही. आणि हा याचा जो पट्टा आहे ना, हा पूर्ण एकदम सॉफ्ट आहे Priya.
हम्म हम्म सॉफ्ट.
एकदा तू लाव आणि मग तू सांग कम्फर्ट आहे का नाही.
बर.
Very good. <laughs> असं वाटतं तू हा, तेच व्ही आर व्ही आर चष्म्यासारखं वाटतंय ते.
ते नाही का ते व्हिडिओ गेमला जातो आपण. हा हा, असंच ना.
हम्म. मागच्या साईडला त्याचा ॲडजस्टमेंट बँड दिलेला आहे बघ, तिथून तू आहे ना त्याला टाईट किंवा लूज पण करू शकते.
नाही, लूज झालंय.
Right right right.
हा, टाईट पण झालं.
हे ना माझा अगारोचा I massager आहे आणि याचा खूप जास्त इफेक्ट होतो I massage करताना. हेडॅक सुद्धा क्ल कंट्रोल होतं आणि नोज बोन सुद्धा यांनी मसाज होतं. अँड हो, हे हेडॅक किंवा मायग्रेनमध्ये फक्त रिलीफ देते, क्युअर नाही करत. इथे याचं पूर्ण फंक्शनल बटन दिलेले आहे, जसं की पॉवर ऑनचा आहे, टेम्परेचरचा आहे, म्युझिकचा आहे आणि एअर प्रेशर ॲडजस्टमेंट पण आहे. सिटीचा हो, म्युझिक पण आहे ना Priya.
म्युझिक पण आहे. म्हणजे रिलॅक्स फील होईल का जेव्हा आपण मसाज करू तेव्हा?
आता तू बघ ना लावल्यानंतर. मी तू म्हणते ना तुम्ही एवढे शांत कसे झोपतात, तर याचा रिझन ते.
हम्म. एवढं कन्फ्युज नका करू प्रीतू, सोपं सोपं सांगा काय ते.
एकदम सोपं सांगतो, काहीच नाही, फक्त ऑन करायचंय.
फक्त ऑन.
हा, हे bye,
Welcome, massager is ready.
थांब. हा, आता हे ऑन केलं. ऑन केल्यानंतर हे आपल्या डोळ्यांना, डोक्याला, आपल्या नाकाच्या बोनला एकदम प्रॉपर मसाज करतं.
हम्म.
त्यासोबत आता मधलं म्युझिक आहे का, असं एक रिलॅक्सिंग म्युझिक याच्या बॅकग्राऊंडला चालतं. पाच मोड्स आहेत या आय मसाजरमध्ये.
प्रीतू खूप भारी आहे.
हा <laughs> हा
<laughs> तुम्हाला सांगू का काय होतंय मला मध्ये? सगळ्यात पहिले माझे मिडलला डोळ्यांना थोडं असं प्रेस करत, असं सॉफ्ट हातांनी, जसं हातांनी मस्त गयानी, आणि गरम आहे वरून.
हम्म.
परत माझे हे डोळ्यांच्या वरचं जे आयब्रोवल आहे ना, तिथे थोडं प्रेशर दाबून करून दाबतंय थोडं हलकं हलकं.
हम्म. हम्म.
परत खालच्या बोनला सुद्धा आणि टेम्परल बोनला सुद्धा. एवढा पार्ट आहे ना माझा, हा पूर्ण मसाज होतोय विथ एकदम मस्त गरम आहे.
हम्म.
आणि प्रीतू, ड्रायनेस कमी होईल का हो डोळ्यांचा?
हो, ड्रायनेससाठी सुद्धा हे यूज होतं, कारण आहे ना याने ब्लड सर्क्युलेशन वाढतं तिथलं आणि त्याच्यामुळं जे पण ड्रायनेस आहे, हेडॅकचा प्रॉब्लेम आहे, जे डोळे थकल्यावरती वाटतं बघ, ते सुद्धा याने दूर होऊन जातं.
हा हा हम्म. हा हा हा.
आणि हे I massager use करताना कोणत्याही प्रकारचं गॉगल वगैरे घालायचं नसतो.
प्रीतू, आणि ॲटोमॅटिक बंद होऊन जातं का नंतर?
हो, हे पंधरा मिनिटांनी ऑटो कट ऑफ होतं, म्हणजे ऑटोमॅटिक बंद होतं.
ओके.
वीस मिनिटापेक्षा जास्ती एकाच वेळेला हे वापरायचं नाही.
आणि तुम्ही मोड्सचं काय सांगत होते?
अगं याच्यामध्ये ना पाच मोड्स येतात. मोड चेंज करण्यासाठी पॉवर बटन यूज करायचं, जसं की soft mode, strong mode, relax mode, sleep mode आणि वेकअप मोड.
हा, म्हणजे फरक काय आता?
अगं सॉफ्ट मोडमध्ये लो प्रेशर प्लस हीट असते आणि प्लस म्युझिक असतं, ते पंधरा मिनिटं चालतं.
हम्म. ओके.
प्रत्येक मोड हा पंधरा मिनिटासाठी चालतो. तसं स्ट्रॉंग मोडमध्ये हाय प्रेशर येतो, हीट असते, व्हायब्रेशन असतं आणि म्युझिक असतं.
म्युझिक
तसंच रिलॅक्स मोडमध्ये एअर प्रेशर असतं आणि फक्त म्युझिक असतं. स्लीप मोडमध्ये फक्त हीट असते आणि वेकअप मोडमध्ये व्हायब्रेशन आणि म्युझिक असतं.
मोड्स झाले, पण प्रेशरचं काय?
अगं आता हे बघ, हे प्रेशरचं बटन आहे इथे. या प्रेशरच्या बटनमध्ये तीन सेटिंग्स आहेत, जसं की नो प्रेशर, सॉफ्ट प्रेशर आणि स्ट्रॉंग प्रेशर.
हम्म.
जी तुझी मसाजची इंटेन्सिटी आहे ना, ती त्याने कंट्रोल होते.
ओके. आणि टेम्परेचर कसं? टेम्परेचर पण कमी जास्त येतं का?
टेम्पर हो, टेम्परेचरसाठी पण इथे बटन आहे.
Low temperature, low heat, low लोच ठेवा मला.
हां, तर हे टेम्परेचरचं बटन दाबल्यानंतर ते ठरवतं हाय हीट द्यायची, लो हीट द्यायची की नो हीट द्यायची. ठीक आहे.
ओके.
हे म्युझिकचं बटन आहे, यामध्ये इनबिल्ट म्युझिक पण आहे रिलॅक्सिंग, पण याला आपण मोबाईलला ब्लूटूथ कनेक्ट करून तुझ्या चॉईसचे तू गाणे सुद्धा ऐकू शकते झोपताना.
हम्म.
हे जे I massager आहे हे पंधरा मिनिटानंतर ऑटोमॅटिक बंद होऊन जातं. सो तू हे वेअर करून झोपली जरी तरी टेन्शन नाही, म्हणजे बंद करायचं काही भीती नाही.
हम्म. ओके, म्हणजे झोप वगैरे लागून गेली तर टेन्शन नाही, ऑटोमॅटिक बंद होईल.
एक्झॅक्टली. हो.
आई ग प्रीतू, खूप रिलॅक्स फील होतं खरंच.
हम्म. आता असेच झोपून जाय.
मी आता झोपेतून उठली, पण मला असं वाटतं परत झोपून घ्यावा. <laughs> एवढी झोप आली, मस्त रिलॅक्स पण फील होतं एकदम.
<laughs> मग
आणि सेल की चार्जिंग वर हो?
चार्जिंगवर आहे. चार्जिंग जर कमी झाली तर त्याचं सुद्धा रिमाइंडर आहे आणि आपण चार्जिंग करू शकतो. झाली का मसाज? कसं वाटलं?
मस्त मसाज झाली आणि एकदम रिलॅक्स फील झालंय.
मग विषय काय, आता चार्जिंगला लावायचं असेल तर हे असं टर्न कर.
हे बघा,
हम्म.
हे बघा चार्जिंगचं
हे इथं चार्जर आहे, म्हणजे आपलं सी टाईप चार्जर यूज करायचं. त्याच्यासोबत एक यू एस बी केबल दिलेली आहे.
भारी एकदम प्रीतू. आजपर्यंत म्हणजे सगळं बॉडीचे आपण मसाज घेतो, एकदम रिलॅक्स फील होतं, पण डोळ्यांची एकदा मसाज घेऊन बघायचं किती जास्त रिलॅक्स फील होतं ते.
मग आणि हो, साडेतीन तास चार्जिंग करायची फक्त.
<laughs>
याचं एअर कंप्रेशन बघा, या प्रकारे आपल्याला मसाज देतं.
ते बंद कसं करू?
लॉंग प्रेस करून ठेवायचं.
हे का?
हा, पॉवर बटन लॉंग प्रेस करायचं. कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे Priya हा.
Good bye.
Good bye.
बंद झालं.
कसं वाटतं आता खरं सांग, गेली का नाही झोप मस्त?
जाम भारी, खरंच सिरियसली प्रीतू, जाम भारी वाटलं.
सो हे वापरत जाय आता, जर परत कधी तुला तसं वाटलं.
मी रोजच वापरावं लागेल, कारण झोप माझी किती चार महिने झाले झोपच पूर्ण होत नाही.
हम्म.
रात्री तर मला झोपूच दिलं नाही, अडीचला झोपला आणि अर्धा तासाने उठत होता.
बापरे,
मग तुम्ही मस्त झोपले काय?
का रे डोलू, चल आता अं, जायचं ना मम्मीकडं.
तुम्ही मस्त झोपून गेले.
मी झोपलो, मला झोप आली ती तेवढी Priya, काय करू, चल निघू, उठ.
चला जाऊ मम्मीकडे.
Pritam काम करतोय बघा, Pritam. अरे Priya आहे काय?
काय Pritam?
माझा शर्ट घालून राहते नेहमी.
अहो आंघोळ केली आणि नैवेद्य दाखवायचं म्हणून पटापट.
वांग्याचं भरीत.
फक्त नैवेद्य पुरतं बनवतीये, कारण मला आवडत नाही, ती खाणार आहे थोडंसं.
मी खाणार आहे, मला आवडतं वांग्याचं भरीत.
मला म्हणजे मला अगोदर आवडायचं, पण रोज रोज आता लयच भारी वास येतोय. पण थोडंसं खाईल ना मी.
खातील थोडं, खा ना मग. हम्म.
आणि भाकरी भाक बाजरीची भाकरी बनवतीये, छोटे छोटे बनवणार आहे पहिले नैवेद्य.
बाजरीची भाकर आहे. रवा आहे का हो?
घेतलेला ना आपण एक किलो.
आहे, थोडंसं शिरा बनवला आणि गोड.
हा ठीक आहे, चालतंय. श्रीखंड होतं ना?
पण आता नवीन लागतं ना ते, उष्ट नाही लागत.
हा बरोबर.
थोडासा शिरा बनवते. तूप पण आहे आपल्याकडे, दूध पण आहे
हम्म चालतंय, मग तसं कर.
ना.
हम्म. आमच्या बबुडी झोपलाय म्हणून पटापट बनवायला टाइम भेटतोय काय, नाही तर मग त्याला एकाला सांभाळावंच लागतं.
हम्म. उठला आवाज आवाज
हा उठला उठला, आवाज आला बाबा, नाव घेताच. कोको, ए कोको, उठले तुम्ही? उठले? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. उठले तुम्ही? मॉर्निंग नाही पण आता रात्री झोपायचा टाइम आहे आता. चला उठा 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 उठा.
झालं नैवेद्य रेडी. सोनुडी
पप्पी तू माझी पप्पी सोनालाय तुझा
माय सोनं काय माझं, सोनं आहे माझं,
पप्पी आहे तू माझा पप्पी आहे पप्पी आहे माझी.
हा मग पप्पी माझी तू म्हण.
किट्टू दादा बाळाला म्हणतो तू माझी पप्पी आहे, तू माझी पप्पी आहे. अजून काय बोलतो तू बाळाला?
सोनं आहे माझं,
सोना
शोना. अजून
अजून कोका कोका तू माझी माई आहे माई
कोका. अजून माझ्या मा माही. अरे बापरे.
माई माई माझी.
माझी माई आहे.
अजून मामा
आम्ही लांबूनच बोल, लांबूनच बोल, तो मग हसतो मग.
माई तू माझी
तू माई आहे माझी, माई आहे कुकुताई आहे.
माही माहीर बोल किट्टू, माहीर.
माई आहे तू माझी माई ने
माहीर माहीर.
हा तू माझा किट तू माझा किट्टू दादा आहे.
माई माई
बाळावरच मी बोलते ना तुझ्यासोबत. तू माझा किट्टू दादा आहे,
तू तू माझा सोना आहे
तू माझा मोठा दादा आहे.
ती कशी वाती बाई कुकुताई.
माझे पप्पा.
अर.